प्रश्न तिसरा, चक्रीय चौकोन MRPN मध्ये आर बरोबर 5x minus 13 अंश आणि एन बरोबर 4x plus 4 अंश, तर कोन आर आणि कोन एन यांची मापे ठरवा. तर एक चौकोन आहे, चक्रीय चौकोन, ज्याला नाव दिलेलं आहे MRPN आणि याच्यामध्ये आपल्याला आरचं माप सांगितलेलं आहे 5x minus 13 आणि एनचं माप दिलेलं आहे 4x plus 4 अंश. तर चौकोन MRPN हा चक्रीय चौकोन आहे हे आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर कोन आर प्लस कोन एन बरोबर 180, कारण चक्रीय चौकोनाचे हे सम्मुख कोन आहेत. म्हणून आता काय करायचं आहे आपल्याला आर प्लस एन करायचं आहे. मग आर बरोबर काय दिलेलं आहे 5x minus 13 plus इथं जशाला तसं एन बरोबर काय दिलेलं आहे 4x plus 4 अंश बरोबर 180. त्यानंतर एक्स एक्सला एका साईडला काढूया आणि हे प्लस मायनस जे काय आहे त्याला साईडला ठेवू. तर हे 5x इथे घेतले, त्यानंतर एक्स सोबत दुसरं काय आहे इथं 4x आहे, मग 5x हे इथं प्लस 4x, त्यानंतर मायनस 13 आणि प्लस 4 बरोबर 180 जशास तसे. त्यानंतर 5x आणि 4x मिळून 9x होतात, प्लस मायनस मायनस म्हणून 13तून 4 गेले 9 झाले आणि मोठ्या संख्येत चिन्ह मायनस असल्यामुळे इथं मायनस बरोबर 180. आता 9x जशाला तसे ठेवले, 180 जशाला तसे, हे मायनस 9 आहेत, इज इक्वलच्या पुढे गेले की हे प्लस 9 होतात. मग 9x जशाला तसे ठेवले, 180 प्लस 9 189 होतात. मग या 9x मधला x ची किंमत आपल्याला काढायची म्हणून इथं x ठेवलेला आहे. त्यानंतर 189 जशाला तसे घेतले, हे 9x गुणाकारात आहे, इकडे आले की भागाकारात जातात. पुन्हा 9 1 9, 9 2 18 आणि 9 1 9, म्हणजे x बरोबर आपल्याला काय मिळते 21. मग r ची किंमत काढायची आणि n ची काढायची. R ची किंमत काढण्यासाठी r बरोबर आपल्याला माप दिलेलं आहे 5x minus 13 अंश, मग इथं लिहून घेतलं 5x plus 13, sorry इथं मायनस आहे, तर आर बरोबर आपल्याला सांगितलेलं आहे 5x, इथं मायनस 13 आहे, हे चुकून प्लस झालेलं आहे तर मायनस 13 आहे, मायनस 13 अंश. तर इथं 5 गुणिले x बरोबर 21 मिळाले म्हणून 21 घेतले, हे मायनस आहे इथं मायनस घेतलं जशास तसं, त्यानंतर हे 13 जशाला तसे, 21 5 105, इथं मायनस आहे इथं मायनस घेऊया आणि हे 13, 105 मधून 13 गेले 92 उरतात, म्हणजे आर बरोबर आपल्याला मिळते 92. त्यानंतर एन बरोबर 4x plus 4, आता 4 जशाला तसे ठेवले, या दोघात काही नसते म्हणजे गुणाकार, आणि x बरोबर आपल्याला मिळालेला आहे 21 म्हणून इथं 21 घेतले आणि प्लस 4.
त्यानंतर 21 चौक 84 प्लस 4, 84 प्लस 4 बरोबर 88, म्हणजे एन बरोबर आपल्याला मिळते 88 आणि आर बरोबर मिळते 92. चौथा प्रश्न आहे, रेख RS हा केंद्र O असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे, तर बिंदू T हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे, तर दाखवा की RTS हा लघुकोन आहे. तर आपल्याला काय करायचं, हा RTS हे जे कोन आहे तो लघुकोन आहे हे आपल्याला सिद्ध करायचं. मग ज्या गोष्ट आपल्याला सिद्ध करायची त्याला आपण साध्य म्हणतो, म्हणून साध्य बरोबर लिहिल्या RTS हा लघुकोन आहे. त्यानंतर रचना काय करायची आपल्याला, यम हा बिंदू वर्तुळावर असा घ्या की R dash M dash T हे एक रेषीय बिंदू असायला पाहिजे व रेख MS काढा, MS हे काढलेलं आहे. तर सिद्धतेमध्ये रेख RS हा केंद्र O असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. सर्वात अगोदर पक्ष लिहायचं सिद्धतेमध्ये. मग पक्ष आपल्याला माहित आहे, पक्ष काय आहे, जे दिलेलं असते त्याला पक्ष म्हणतात. मग पक्षामध्ये आपल्याला सांगितलं की रेख RS हा केंद्र O असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. मग केंद्र O असलेल्या वर्तुळाचा व्यास काय आहे, हे RS आहे. मग कंस RMS हा अर्धवर्तुळ आहे, हे RMS हे इथून एवढं जे आहे वरचा भाग तो अर्धवर्तुळ आहे आणि अर्धवर्तुळात आंतरलिखित झालेला कोन हा काटकोन असतो. मग इथून हा आंतरलिखित झालेला जो कोन आहे तो हा काटकोन आहे. ह्या अर्धवर्तुळामध्ये आंतरलिखित झालेला कोन असल्यामुळे इथं यम जो आहे तो काटकोन आहे. म्हणून RMS हा किती मापाचा आहे, 90 अंशाचा. RTS हा 90 पेक्षा लहान आहे. इथं आता RMS हा 90 आहे आणि याला जर अजून पुढे वाढवलं तर हे इथं लघुकोन तयार होतो. मग RTS जो आहे तो 90 पेक्षा कसा आहे, लहान आहे, म्हणून कोन RTS हा लघुकोन आहे. आकृतीमध्ये मापकंस NS बरोबर 125, म्हणजे N पासून S पर्यंत इथून एवढं आपल्याला माप दिलेलं आहे 125 अंश आणि मापकंस EF बरोबर 37, या E पासून F पर्यंत आपल्याला F पर्यंत 37 अंश दिलेला आहे. तर NMS चे माप काढा. मग ह्या NMS चे या पूर्ण कंसाचे माप आपल्याला काढायचे, कोणाचे, NMS इथपर्यंतचं माप आपल्याला काढायचे. तर आपल्याला माहित आहे वर्तुळाच्या जीवांना सामावणाऱ्या रेषा वर्तुळाच्या बाह्य भागात जर छेदत असतील तर त्या रेषामधील कोनांचे माप हे त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या फरकाच्या निम्मे असते. फरकाच्या म्हणजे वजाबाकीच्या निम्मे असते.
मग कोन NMS ने कंस NS व EF आंतरखंडित केलेले आहेत. हे पहा, NMS ने कोणकोणते दोन कंस आंतरखंडित केलेले आहेत. कोणते आहेत? एक आहे कंस NS आणि दुसरा आहे EF. मग NMS बरोबर हे दोन्हीही कसे आहेत? निम्मे आहेत. निम्मे म्हणजे अर्धे आहेत. मग कोणता कंस आहे? माप कंस NS वजा माप कंस EF. मोठ्या कंसामधून छोटा कंस वजा करायचा. मग मोठ्या कंसाचं माप आपल्याला काय दिलेलं आहे? NS बरोबर 125 दिलं आणि EF बरोबर 37 दिलं. मग फरकाच्या निम्मे असते म्हणून इथं फरक म्हणजे वजाबाकी करायची आपल्याला. 1/2 जशाला तसे घेतले, या दोघात काही नसते म्हणजे गुणाकार असते आणि इथं 125 मधून 37 वजा केलं तर 84 उरतात. मग इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन होते, बेचोक 8 बेचोक 8 म्हणजे NMS बरोबर किती मिळते? हे 44 मिळते. प्रश्न आठवा आहे, सर्वात लास्टचा प्रश्न आहे. आकृतीमध्ये जीवा AC आणि जीवा DE, हे पहा, जीवा AC आणि DE बिंदू B मध्ये छेदतात. हे इथं आंतरभागात बिंदू B मध्ये छेदतात. जर कोन ABE बरोबर 108 असेल तर मापकंस AE बरोबर 95 अंश, तर मापकंस DC काढा. आता आपल्याला काय करायचं आहे, एक इथून एवढं माप दिलेलं आहे, इथून एवढं माप दिलेलं आहे 95 अंश आणि आपल्याला D पासून C पर्यंतचं माप काढायला सांगितलेलं आहे. तर पहा, जीवा AC आणि DE परस्परांना वर्तुळाच्या आंतरभागात B या बिंदूमध्ये छेदत आहेत. याच्या अगोदर आपण जे प्रॉब्लेम पाहिलेला आहे त्याच्यामध्ये बाह्य भागामध्ये दोन रेषा जीवा छेदलेल्या होत्या, आता हे आंतरभागामध्ये छेदत आहेत. मग वर्तुळाचे जीवा एकमेकींना वर्तुळाच्या आंतरभागात छेदत असतील तर जीवामधील कोनाने माप त्या कोनाने आंतरखंडित केलेला कंस आणि त्यांच्या विरुद्ध कोनाने आंतरखंडित केलेला कंस यांच्या मापाच्या बेरजेच्या निम्मे असते. जर आंतरभागामध्ये छेदत असेल तर बेरजेच्या निम्मे असते आणि याच्या अगोदर आपण पाहिलं होतं ते बाह्य भागामध्ये कुठंतरी छेदलेल्या होत्या हे दोन जीवा, मग बाह्य भागात छेदत असेल तर वजाबाकीच्या निम्मे असते आणि इथं आंतरभागात छेदत असल्यामुळे बेरजेच्या निम्मे असते. तर मग कोन ABE काढायचे आहे आपल्याला. हे पहा, ABE बरोबर ABE च्या निम्मे असते. काय निम्मे असते पहा, तर मापकंस AE अधिक मापकंस DC, हे एक कंस हे आंतरखंडित केलेला पहिला कंस आणि त्याच्या विरुद्ध आंतरखंडित केलेला हा इथून एवढा दुसरा कंस आहे.
मग ABE बरोबर आपल्याला दिलेलं आहे 108, हे निम्मे असते म्हणून 1/2 लिहिलेलं आहे. मापकंस AE बरोबर 95 दिलं आणि मापकंस DCचं माप आपल्याला दिलं नाही म्हणून जशाला तसं लिहिलं. हे 108 जशाला तसे, इथे 1/2 मधला हे 2 भागाकारात आहे, इज इक्वलच्या पलीकडे गेला की गुणाकारात होते. मग उरलं काय इकडं 95 प्लस मापकंस DC. आता या दोघांचा गुणाकार केला, 108 दोन्ही 216 होतात. मग हे 95 प्लस मापकंस DC जशास तसे घेतले. आता इथं आपल्याला 216 जशाला तसे घ्यायचे, या इज इक्वलच्या पलीकडे 95 आहेत, अलीकडे आलं की मायनस होते, हे इथं प्लस आहे, इथं आले की मायनस होते आणि उरलं काय मापकंस DC. आता मापकंस DCचं माप आपल्याला काढायचं आहे म्हणून याला साईडला ठेवलं. 216 मधून 95 गेले तर 121 राहतात, बरोबर मापकंस DC, म्हणजे मापकंस DC बरोबर आपल्याला 121 मिळालं, म्हणून इथं लिहून घ्यायचं मापकंस DC बरोबर 121.